तर ही बघा पावसाने केलाय कहरच आणि सतरा तारखेला आपल्याला जायचं मैदानात. आता काय करतोय पाऊस काय माहीत. सतराला मैदान फायनल केलेलं, आज आहे पंधरा तारीख, उद्या आहे सोळा तारीख, आज परवा दिवशी मैदान आहे. आणि आज बघा पाऊस कसला पाऊस पडायला लागलाय. पावसाळ्यात पण असा पाऊस पडला नाही कधी. काय करायचं, तिकडं नसणार पाऊस.
काय केलंय बघाय काय काय केलंय बघाय.
हा काय करताय?
की आईने चकली भाजणी करून ठेवलेली हो, थोडंसं पीठ शिल्लक होतं तर चकल्या केल्या होत्या. नीचे की पाणी प्यायला. तर मी काय उठणार आहे एवढ्या लवकर, मी जाणार बारा वाजता. चपाती नाही काय नाही.
ऐक खरी पाऊस काय करायचं,
बघायचं फोन करून विचारू नाही कॅन्सल जागेवर
झरी
घरे जाग्यावर कॅन्सल. त्यांचं नाव ठेवूया आता
आणि उपवास आहे, चकल्या केल्या त्या,
उपवास म्हणूनच केले.
आता खाली चालतंय.
नाही चालत, ह्याच्यात उडदाची डाळ आहे. पौर्णिमा कडक असते.
बर चला भात करा, भात करा, भात.
हा
उपवास सोडणार आहे मी.
करत. चला आता गावंदरीत जाऊया.
कुठं
गावंदरीत
पाऊस उघडला जाय की.
उघडणारच आहे की तो थांबणार आहे का एवढ्या वेळ? अडीच वाजल्यापासून वाजते आणि एवढं
हे दुर्गा बघा कुठं आहे,
दुर्गा ती जाणवच घर आहे तिथं.
अडकले तिकडे
अडकलेली नाही, आली नाही ती.
गेल्यात. अजून डग वाजत बाजी आयला का कवा पळायचा बाजी. पंधरा दिवस, पंधरा दिवस झाला मैदानात नाही नेलेलं बाजीला. तर आज पाऊस.
पंधरा वीस कुठं महिना होता आला.
होय तेच महिना होत आला. चला कमेंट पण भरपूर यायला लागले, बाजीला काय मैदानात नेताय का नाही.
आता माहित नाही काय झालं.
लंपीमुळे थांबवलेलं आपण.
लंपी आता लंपी कमी आलाय ना, काय नाही ना हवा म्हणजे सोन्या पन्नास पन्नास झाला का बरं.
हो नाही एवढे झालं की
चला आता स्त्रीशात येते, मग आपण जाऊन चिल्लू पिल्लूची नावं ठेवूया. हा चला
चालतंय. कॉपी कर
हा करते
कवा.
आता.
तर बघू शकता किती पाऊस पडलाय. रायबा बाजीला आत घेतले, हे बघा पाणीच पाणी साठले आणि आता भर टाकायला लागणार आपल्याला.
आणि आणि भैयांचा हेअरकट दाखवतो. भैयाने काय क्यूट हेअरकट केलाय.
आणि आणि हे बघा भैयानं कसा हेअरकट केला घोड्याचा शिफ्टीच.
शिफ्टीचा छान केलाय, पण मानवचं कुठे गेलं काही तर
ती डबल येत मानव सगळी कापते तीच. ती कसं आहे, होय ही कसं आहे माहिती आहे का, आपण शून्यातून हे करायचं आहे.
वाकड झालं होतं ना एका बाजूला. एक घोडी
आलं ध्यानात?
म्हणजे तिचं पण बाजीसारखं.
सेम भाजीसारखं.
अहो पुढचा हेअरकट काय भारी केलाय हो डोक्यावरचा.
होय मस्तच सेम भाजीसारखं म्हणजे रायबासारखं.
माझ्यासारखं
आत्ताशी जन्माला आले असं समजायचं आपण ही बाळ, आणि बाळाला तयार करायचं आहे. केस बाबानं सगळीच कापली, वेगळंच दिसायला लागल्या, रेडू असल्या
हो म्हणजे तरी पण शिफ्टीवर नाव ओळखते. म्हणजे एवढीशी बारकी शिफ्टी असती घोड्यांची, केसांच्या मुळे लांब दिसतं काय कशी हो तिच्या अंगाच्या माशा हाणायची.
होय नाही दोन तीन महिन्यात कसं बाजीला आता कशी म्हणते बाजी ओळख ना, तसा हिचा पण विषय हार्ड करणार आपण दोन तीन महिन्यात.
आताच जस्ट आपण एक व्हिडिओ सोडला नाही का, तर त्या व्हिडिओला कमेंट काय आले, आम्ही माग तर बाजी शेड मध्ये आला त्यावेळेचा व्हिडिओ आणि आत्ताच बाजीचं म्हणजे व्हिडिओ बघितलं तर म्हणजे चेक केलं की नक्की हा बाजीच आहे.
हा होय, असं चेक करते ती मागले व्हिडिओ जाऊन आणि आत्ताच व्हिडिओ बघून बाजी <laughs> तसं असं चेक केलं पाहिजे नक्की हीच आहे का घोडी तीन चार महिन्यानंतर.
हा काही पहिला आहो.
मग ते आता कसं बाळसच काढलं सगळं तिचं.
होय हो, बरोबर आहे. जावळ झालंय तिचं आज पौर्णिमे दिवशी तिचं जावळ काढलंय.
होय,
पण तुम्ही ती न सुटून गेलेला अजून व्हिडिओ शेअर नाही केला,
पुढल्या ह्याच्यात करतोय.
नक्की करा.
होय बर, चला.
ए बाळा बाळा
तर असा पाऊस पडला, मी म्हणलेलं चार दिवसात तोड येणार आहे. आता पंधरा दिवस वाढलेले आहेत, कारण पंधरा दिवस काही घात येत नाही आता.
लयच पाणी पडले, पाणी पाणी.
भरपूर पाऊस पडलाय. हा चला, रायबा शेठ बाजी शेठ यांच्याकडे
तुमची शाळेची मज्जा आहे का नाही?
उद्या सुट्टी दिली.
उद्या सुट्टी दिली, आज सुट्टी नव्हती का पंधरा तारखेची, ती कॅन्सल केली कारण उद्या त्यांचं हॉस्टेल बॉयज येणार आहे.
हां, अरे बाप,
आणि मम्मी उद्या सुरूच बस करतो.
मग श्रीशा नाराज आहे उद्या सुट्टी दिल्या तरी.
नाही.
आहेच का नाही?
तिथं काय प्लॅन चाललेत बघा तिघींचा पण.
हां हो हो, ती ती गँग घेऊन जायची आणि
उरूस उरुसाला
बच्च्यासनी घेऊन जायचं आहे.
उरुसाला आधी दर्शनला
होय हो, चौताने सांगितलंय.
तुम्ही सांगितले
चिवताय ना ही.
हो का? आवाज आलाय त्रिशा हो की माझ्याकडे आल्या तुला. <laughs> अगं ती ताई
ए ओके ताई, ते ओ येत आहे तुझ्याकडे येत नाही ती.
यो बाई यो
तू अशी करते म्हणून तुझ्याजवळ येतच नाही ती.
लाडत ते पिल्ल्या ती.
लय भेते श्रीषा.
थांबव ह्या दप्तरला मला जागा देखील लिहिलं यात गेली यात.
आणि आपले बाजी शेठ
अगं चिंगे तुला काही मी दिसली नाही का काय
आणि आपले रायबा शेठ.
बाजी? मग काय बाजीला कळाले बहुतेक आता मैदानात जायचं.
बाय ते पॉम्पलेट तेवढं घे की, ठीक आहे नोंदूया.
होय पूजा एवढ्या लांब निघालायचं आपल्या बाजीकडे तर पास करा.
ते ते कुणाला
ए माझ्या
नाही काय तर पोरांनी मिक्स केलंय
काय होतं एवढं
<laughs>
का? पोरांनी मिक्स केलंय.
चोडा नाही यावेळेस मिक्स केला म्हटलं बघा ट्रायल
अवघड आहे अवघड. तिकडे बघ तू
काय.
कसली किती त्या बघितलं का? काय तिथे माझ्या पोरगीला
श्रीषा काय ग
मला नाही तुझ्या बरोबर
बोलाय <laughs>
बोलायचं नाही.
आणि घ्यायचं पण नाही.
राव
मांजरीने तेवढी घेत्या बघ पळत येऊन.
मांजरीन बघा
नाही येतोय
कोण मागणे ते
गोडा नाही तिकडं आलो मग.
तिकडं आलेलं
होय, दोन दोन दिवस तुझ्या मागं.
श्रीशाच्या बॅगवर उभीला बघ.
आणि आपले बाजी शेठ माझ्या श्रीषाच्या नादा सांगायला नाही. आणि आपले रायबा शेठ. रायबा काय करतोय रे बाळा? रायबा खाल्लं का सकाळी खाद्य?
रायबा दूध का पेलेला आहे मम्मीचं?
पिल की आता
त्यांना बसला होता निवांत. होय, उद्या आता मी आलो तर उठल्यावर खाल्ले.
विश्रांती घेतल्या म्हणून असं पाहिजे ना विश्रांती.
सकाळी बसले
ए रायबा इकडे बॅग वेट आणलेला का वेट चाटकी
जायचं
आला ह्यो माझ्याकडे आलाय, माझ्याजवळ आला बघा कसा आलाय बघा. हो का
दोन्ही पात्र पडली पाहिजे त्याने एकाच बाजूला वळले तिची केस.
हा ती नाही तसं कापती ती पाहणारी कुठे असते ना रेसमध्ये, त्यांची पण कापती ती मानवली केस शेपट अशी करते ती
तुझं काय?
नसते ती काय
शेपट असली अशी स्टाईल करत नाही ती.
उकार उकार हा बघ, ऐ उकरा लागला मॅटवर,
ते आता तुम्हाला बघायला आवडते, आम्हाला काय एवढं माहिती.
हा
बाजी
मॅट मॅटवर उकरा लागलाय.
होय.
बाजी म्हणते थांबा आता तुम्हाला थोडं. ओ काय सांगितलंय, शिंगाला हात नाही लावायचा अजिबात.
काय सांगितलं?
ते मार खायला नाही त्याला.
केलाय मग
आला ए बाबा जाय तिकडे.
तुम्हीच मार्क केलंय ते तुम्हालाच मारायला.
हो का हो का हो का हो का
इकडे टोपीला बसल्या काय वाचल्या.
आपली राधा घरातले काय बघू तू.
ओ हिला तेवढ्या सोडा ना, गुडघ्या आरडून आरडून.
हा राय बा बाजी चार तिकडे. तुला मार माझा कुठं बघितला अजून तू?
हम्म मारशीलच.
<laughs> आपल्याला नाहीच मुख्य जनावराला अजिबात मार आवडत. हा इकडं बघा, ही राधाची मम्मी आणि ही राधा.
काय कसं रायबा
राधा लागल्या खाद्य खायला मम्मीच. ए राधा. आणि पाऊस पडला, इतका भयानक पाऊस पडला तर किचकिच वगैरे झाले ना आपल्या शेडत, ते एक छान वाटतंय. भैया आपण जो पायरा केलाय झऱ्याचा, या आता जो आपण पायरा केलाय तो कशासाठी केलाय आणि का केलाय?
हा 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 ती पोरं आहे ती बारकी.
बारकी बघ. हा
हा बारकी पोरं आहे, बैल त्यांचा चांगला बोलतोय, चांगला म्हणजे चांगलाच बोलतोय, फक्त ते नवीन असल्यामुळे त्यासनी पहिरं होत नाही ती अंधारात.
हा अंधारात आपल्यागत.
आणि दोन तीन महिन्यात नाही एकदा त्यासनी मैदानात ती पण पहिरा होत नाही दोन तीन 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 चार चार महिने, पण त्यांचा कोण चांगलाच बोलतोय.
हो कोण चांगला म्हणजे बाई याला माहिती आहे.
नाही घातलाय आम्ही आमच्या एका बैला संग ओपनला आम्ही असं राहिलोय पण फायनल.
हा फायनल राहिलेला.
हो राहिलोय, पण चांगला बोलतोय.
आणि तो आणि तो बैल पण आहे दुसरा <laughs> आणि हो पण दुसरा आहे.
हो दुसरा कोण आहे पण त्याला स्पीड आहे.
आज पहिल्यांदाच म्हणजे आम्ही पहिल्यांदाच मैदानात दुसरा दुसरा पळवणार आहे.
हा.
बाजी पण दुसरा आणि ते खोंड पण दुसराच आहे. कारण की आम्ही व्हिडिओ वगैरे बघितलं फोटो, मग आपलं हे जुळू शकतंय काय बरं, जोत जोत जुळू शकते असं खालवर.
जो जो काय म्हणायचं
माता.
मग आता
माता त्यासाठी काही तर लक्षात येईल तेवढं
हा
हळूहळू हळू शिकायचं चाललंय.
शिकायचं.
हा शिकणार की होय.
मग त्यासाठी हे धाडस केलं कारण की ती बारकी पोर आहे ती, आणि ती असं आप आपल्या माध्यम
हो बारकीच पोर आहे त्यासनी आता सोडाय पण माहित नाही, त्यांनी सांगितलं तुमच्या इकडची सोडायला ती घेऊन या.
हा येते म्हणायचं.
हो
फक्त हे एक माझ्या डोक्यात आली काय बाबांनो, आता एवढी बारकी पोरं एवढं कष्ट करते ती, करते का नाही, भयानक कष्ट करते.
हा होय करते ते करते ते होय, व्यायाम कमी नाही कोणाला.
आपण सोशल मीडियात आहे बरं, समजा आपल्यामुळं त्यासनी जर पैरं मिळायला लागलं चांगलं, तो बैल उजेडात येईल ना, कारण बैल पळतोय तो चांगला आहे,
हो हा एक नंबर होईल होय. पोहतोय चांगला पोहतोय.
दुसरा आहे आणि ह्यो पण दुसरा आहे. मग आम्ही धाडस करून निघालोय. आणि आम्ही असं वायदी फिदी वगैरे काही म्हणजे दिलेली पण नाही, आपण घेतलेली पण
काहीच नाही. हो
भैया लाथ मारल
नाही.
नाही म्हणत नाही.
त्याला काय होतंय ह्याला आणि ह्याला मला बघितलं का नाही दोघांनी काय फरक चढतं काय कळत नाही
का सांगू, तुम्ही त्यांच्या डोक्यावर थाप मारताना शिंगाला हात लावतो, त्याचं वाटतं आता खेळायचंय, चला पाठ
हा
खेळायसाठी. काय आता बघ इकडे येतोय बघ,
आणि शिजवतीच चालेल मारून सोडतो.
लय तेच की
त्यामुळे ते मार्की झाली.
तर त्यासाठी आपण हे धाडस केलंय आणि धाडस पण के कसं केलंय, लांब जायचं म्हणून तरी त्या बारक्या पोराच्या आशीर्वादानं तरी गट पास होईल असे.
होय, लय लय खुश आहे तेव्हा ते पोरं.
पोर खुश आहेत नव्ह का? बा झाला आपल्याला हे समाधान मिळालं, बा झाला नाही का?
होय,
होय.
नाराज झाली ते सुलतान पायरा केला आणि कॅन्सल केला.
हां हां
त्यांनी पाहुणी बिवणी घालून ठेवली त्याला. लय खुश झाली ती तेव्हा पळायला.
आता आता असं डायरेक्ट आपला बाजी बाजीनं फक्त साथ दिली पाहिजे आपल्याला बास, है ना रे?
होय, गाडी तर पळाली आणि गाडी चांगल्या गाड्या सगळं काय करत सांगता येत नाही.
हां म्हणजे हे बायाला अनुभव आहे, कारण बायानं
मला अंदाजच आहे, मला स्पीड माहित आहे त्या खोंडाचं.
बाई तू गप्प
हां
आणि कडनं पळालो होतं तरी एवढं स्पीड लावले त्यानं, कडनं पळून त्यानं हातात सोडून दिलं नव्हतं बायला पुन्हा.
कडन बैलाला म्हणजे त्याला हातात आलेला
हातात धरून दोन्ही हाताने मागं वाढायला लागत होतं, एवढं स्पीड. आणि जेवढं निकाली तेवढं जास्त वाटतं, खायनं पण तेवढंच पडतं, ते डबल टिबल पण
मग बजीला बजीला <laughs> मग भाजीला हेच पाहिजे, असाच बैल पाहिजे भाजीला.
असं पाहिजे. होय,
काय व्हायला लागले, थंडी वाजायला लागल्या काय?
मला थंड नाही सोसत, मला थंड अजिबात सोसत नाही.
हा.
मग भाजीसाठी मग बघू बाळूमामा त्या नावानं चांग भलं.
म्हणजे गाडी राहिली त्या दिवशी नशिबानं.
हां
हाय तोच चालू ठेवायचा, पण हाय तीच गाडी पळवायची, पण आता वाहिली द्याय नको.
होय.
काय करायचं
नाही नाही, पण असं की बरेच दादा पण बैल मागते त्यांची चांगली, त्यांना पण द्यायचं की आपल्या बाई वाईट
त्यांचा त्याच द्यायचा, पण आधी आपण जरा उजेडात येत राहतो.
हा हा
तर आपण हे बाजीभर तो पायरा केल्यामुळं ती पोरं बारकी बारकी पोरं आहेत, इतकी खुश झाली ती बासच. म्हणजे आता
बारकी म्हणजे कॉलेजला असतील ती.
होय, अकरावीला अकरावीला असं
तेच की कॉलेजला गे
हा,
काय तर एक आहे बारकं पोरगं, ते एवढं बारकं
म्हणजे किती जणांना घेतलंय
घेतले नाही त्यांच्या घरच्या घरातलं आहे.
घरच्या?
म्हणजे घरचा साज आहे त्यांचा, असं काय Rayba का ना आपला
हा, राहिलं
हा,
तसा, त्यामुळं जीव बसला त्यांचा ते. आणि तिकत पण नाही.
एकना पण झाली.
ह्यो माग लागलेला की देताय का
एकच मागितला नाही दिला, ते सांभाळाय मागितला तरी दिला.
म्हणजे जीव. आता आपण कसं Rayba कोणी मागितलं तर काय करतो, डायरेक्ट पाया पडतो, होय पण म्हणत नाही, नाही पण म्हणत नाही.
आता कमेंट मध्ये पाया पडू.
ते पण म्हणते काय आमच्या दारात राहिलं तरी काय वाटत नाही, पण देव वाटत झालं.
फक्त एवढंच की आपण नशिबानं सोशल मीडियावर आहे, मग आपल्यामुळं जर त्या बाळासनी पायरा चांगलं व्हायला लागलं तर काय मग फायदाच आहे त्यांचा पण.
हो, पायरा झाला.
भाजीला आज खरं खाद्यातरी टाकलेलं नाही मीठ सोडा
भाजी सकाळी बाहेर काढताना पाणी केलं. हो हो,
प्याला मग असू दे. ते मिठामुळे प्यायला लागलाय खरं आज गडबडीत.
पुन्हा नाही केला खाते चालू, पण सकाळी लवकर
आणि साहेब ओके, हे एक परवा दिवशी खाल्लं नाही खाद्य, कारण की एकशे तीन ताप होता साहेबासनी, म्हणून लगेच आपण काय केलं, डॉक्टर्सनी बोलवून घेतलं.
आलो वैरण घेऊन येतो.
डॉक्टरनी दोन तीन इंजेक्शन ठोकली साहेबासनी आणि बाहेर बांधल्या साहेबाला उड्याच मारायला दणादन. डॉक्टर काय आजारी होतं का?
डॉक्टर डॉक्टरांचं वैशिष्ट्य आहे, हात लागला की Rayba बरा होतो बरं का.
<laughs> होय, हात कोण असतो का?
आणि बाजीचं पण माहित आहे ना, एवढा असा हे करत होता, ताप आला होता, जीभ सुजली होती.
बर चला मग आता हा व्हिडिओ जाणार उद्या आपला.
हो, आणि उद्या ह्यामध्येच उद्या सकाळी आम्ही चिठ्ठ्या पण टाकू.
चिठ्ठ्या आल्या लवकर तर टाकू आता ते त्या.
नाही हो, हा व्हिडिओ उद्या जाणार, चिठ्ठ्याचा व्हिडिओ ज्या दिवशी बाजी मैदानात जाणार आहे त्या दिवशी बघतील रविवारी.
हां
कारण कसं आहे आपल्याला त्या दिवशी तुम्हाला वेळ होणार एवढा लांब न्यायचा, नंतर व्हिडिओ एडिट करायचा चार्जिंग.
हां हां आम्हाला आता कधी निघायचं? उद्या रात्री निघायचं का पहाटेचं निघायचं? ए शिस्तीत खा, कस का लागस तू एवढ्या फास्ट कशाला खातोस रे?
हो नको बाजी बाजी ही करत तुम्हाला तर कसा खाते संपले उठा.
ए तसं काय करत नाही.
हे बघ की.
नको नको
तर तो असा विषय आहे बाजीचा आपल्या. आणि श्रीषा भोगोल इतकी भेटत्या आणि मांजरी निर्भर बघा
आला सरला वाघ मारून.
अजिबात भेट नाही.
तिला काय काय म्हणली माहितीये का आता?
हां
घोडीगत माझा हेअरकट करूया का भैया, ती सांगूया काय?
बाया लाव्या करायला मग.
<laughs>
आणि चला आता जाऊया बाळ बाकीच्या काय
राय राधाकडं.
ठसका लागतो, पाणी ठेवलं पाहिजे. राधाकडे आलं की जाऊन बघ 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 आला बघ जवळ. ते काय येतोय माहिती आहे का मागे चोळायसाठी का
ए छकुल्या, छकुल्या, ए बाजी बाजी, तुम्ही तिथंच हात लावू नका, ती सवय पूर्ण बंद करा. इथं इथं काय करायचंय ती करा त्याच्या पाठीवर लाडानं बाळाची.
सवय लागली.
तुम्हाला सवय लागल्या पहिली मोडा ती अंगलट येईल एक दिवस.
आणि हे रायबा शेड आपले
बघा कसं रागा रागानं बघ, रागानं बघ
रागांना बघत. <laughs> ए बाजी जा तिकडे बाळा.
हो का, जा तिकडे पडची लात मारे बघते काय.
नाही गे बिचारा चोळायचा मी चोळाय तरी सकाळी याला अर्धा तास त्याला अर्धा तास चोळाय दोघांशी. बर चला जायचं मला आणि दुसरीकडे.
हो
ह आणि आपली
जा, इथं आलं की जाऊ वाटत नाही हो.
घोडी केस कापल्या लोकच बदललाय बघ. चला तर आता छकडा घेऊन जायचा आपला. आणि छकड्याला ही दोरीच नवीन आणली. मी तर पोतं बांधून घ्यायचं, पोतं बांधायचं राहिले. भैया लागला हे करायला, काय म्हणते ते याला, जाळी जाळी तयार करायला लागलाय.
गाडी. हम्म.
आणि आम्ही आजच निघणार आहे आठ वाजता, कारण की ते पोरांनी तिथं राहायची सोय केल्या. बाजीला पण त्रास लय होईल, कारण की जरा जास्त प्रवास आहे, म्हणून आम्ही आठ वाजता रात्री निघणार आहे इथनं. ती पोरं म्हणली ती या तुम्हाला राहायची वगैरे सोय केल्या. जेवण पण केलं बाय, आणि <laughs> जेवणाची पण सोय केली तिने.
हो.
म्हणून आता आम्ही इथनं आठ नऊ वाजता निघणार आहे. आणि गाडी पण नोंदवल्या, तिने एक चिठ्ठी टाकल्या आणि आपण एक चिठ्ठी टाकल्या. आणि आपण जी चिट चिठ्ठी टाकल्या ती तुमच्याबरोबर शेअर करतो आता. आणि त्यांनी कुठल्या नावानं टाकल्या ती काय अजून कळालेलं नाही, ते आता उद्याच कळेल आपल्याला कुठल्या गटात पळणार वगैरे. लाय कशात आहे गट, गट कशात काढणार आहेत, कुठल्या ह्याच्यावर?
पाहायला काय माहिती.
पित्रेवरच काढणार असतील बहुतेक, ती पण माहीत नाही अजून.
हम्म.
बघा तर चला, हा संध्याकाळी आठ वाजता आता निघायचं आहे. रायबा शेटला घेऊन. अजून रायबाला धुवायचं आहे. रायबा फ्रेश आहे का रे बाबा, एवढ्या लांब निघालोय.
भाज्या.
सॉरी बाजी, <laughs> रायबा रायबा तोंडात असलाय. बाजी आहे ना का फ्रेश?
हम्म.
चला चला बाजीला आता धुवून वगैरे घेतो स्वच्छ. आणि काल पाऊस पडलेला, हा एक चकडा आलेला आहे, जोडीदारांचाच आहे. काय करायचं रे भाई ह्या चकड्याचं?
त्याचं दांड्याचं कमी करायचं.
दांड्या कमी करायच्या ह्या चकड्याच्या. आणि भैया शेटकडे घेऊन आली ती, दांड्या कमी करून द्या म्हणून. हे असलं करून घेऊया की आपल्याला
अरे.
हिर हा हे असलं.
हो पाहिजे.
तर दांडे कमी करायला दांडे कापले पाहिजेत, बरोबर आहे का? परत जोतं ते आपण वड जोतच म्हणतोय जो आपण वडलं तसं वडायचं वडा लागणार.
हम्म.
चला आधी दवाखान्यात नेतो जाऊन बाबा. आज काय सांधून सांधू दुखायला लागली माझा.
ते करून घ्या.
काय बाबा काय कळू ना, सगळं सांधं दुखते. नेतो आधी दवाखान्यात जाऊन. ए गबास. चला ही आता अशी जाळी चालल्या करायची. अशी वावल्या बघा ही. आता हे पोतं वगैरे पिंजरा वगैरे आणले सगळे. वैरण काढायचे अजून तीन चार दिवसाची. चला आता ही चिठ्ठी बघून घ्या आणि डायरेक्ट आता व्हिडिओ उद्या व्हिडिओ वेगळा येणार आहे, कारण की उद्या वेळच मिळणार आहे आम्हाला व्हिडिओ करायला.